मनोज जरांगेंनी काल पुन्हा मुंबईला जाण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनी सरकारला साथ घातली की 6 जूनपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा, नसता आम्ही 28 ऑगस्टला अंतरवालीतून मुंबईच्या दिशेने प्रस्थान करू आणि 29 ऑगस्टला मुंबई येथे आझाद मैदान किंवा मंत्रालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहे.
सरकारने त्यांच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मी जसं सांगते नेहमी वेळोवेळी चौकटीत कायद्याच्या राखून सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा.
केंद्र सरकारने काल देशामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे, काय वाटतं?
खूप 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 म्हणजे एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा सरकारचा आभार आणि अभिनंदन. अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती या देशाला, तो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने घेतलेला आहे. मला त्याचा खूप आनंद वाटतो आणि मला आठवतंय मुंडे साहेबांचं ते भाषण जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर एक वेगळं चित्र किंवा एक योग्य चित्र सगळ्यांसमोर येईल आणि त्यांचं ते भाषण कालही खूप व्हायरल झालं. त्यांची आठवण तर आलीच आली, पण या महाराष्ट्रात, या देशात अनेक लोकांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये यासाठी संघर्ष केला आहे, ज्या मागण्या केल्या, वेळोवेळी विचार व्यक्त केले, त्या सर्वांचे मनापासून आभार आणि सरकारचे तर त्रिवार आभार आणि अभिनंदन.